नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गुढीपाडवा नववर्षाचे स्वागत या विषयावर सुंदर व सोपा मराठी निबंध. भारतीय संस्कृतीत प्रत्येक सणाला एक विशेष महत्त्व असते. अशाच एका मंगलमय सणाचे नाव आहे गुढीपाडवा. हा दिवस हिंदू नववर्षाचा प्रारंभ मानला जातो आणि चैत्र शुद्ध प्रतिपदेला संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गुढीपाडव्याचे महत्त्व. गुढीपाडवा हा सण फक्त नवीन वर्षाची सुरुवात दर्शवत नाही, तर तो विजय, आनंद, समृद्धी आणि नवचैतन्याचे प्रतीक मानला जातो. या संबंधी अनेक ऐतिहासिक आणि पौराणिक संदर्भ आढळतात. पौराणिक संदर्भ. गुढीपाडव्याच्या दिवशीच भगवान श्रीरामाने रावणाचा पराभव करून अयोध्येतील आपल्या राज्याचा प्रारंभ केला असे मानले जाते. तसेच हा दिवस सृष्टीच्या निर्मितीचा असल्याचे पुराणांमध्ये सांगितले जाते. ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टीची निर्मिती केली, म्हणूनच या दिवसाला युगादी असेही म्हणतात. ऐतिहासिक संदर्भ. महाराष्ट्राच्या इतिहासातही गुढीपाडव्याला महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेच्या विजयाच्या प्रतीक गुढी उभारण्याची परंपरा सुरू केली. त्यामुळे हा सण मराठी माणसांसाठी अधिक अभिमानाचा दिवस ठरतो. गुढीपाडव्याचा उत्सव आणि परंपरा. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता केली जाते. अंगणात रांगोळी काढली जाते आणि घरासमोर गुढी उभारली जाते.
गुढी म्हणजे विजय आणि समृद्धीचे प्रतीक. ती उभी करण्यासाठी बांबूच्या काठीला रेशमी वस्त्र, साखरेची गाठी, कडुलिंबाची पाने आणि फुलांचा हार बांधला जातो. त्यावर चांदी अथवा तांब्याचा भांडे ठेवले जाते. अशी ही गुढी आनंदाचे आणि नवचैतन्याचे प्रतीक असते. या दिवशी खास गोडधोड पदार्थ बनवले जातात. कडुलिंबाची पाने आणि गूळ एकत्र करून खाल्ले जातात. यामागील तात्विक अर्थ असा आहे की जीवनात गोड तिखट अनुभव येणारच, पण त्यांचा स्वीकार आनंदाने करावा. गुढीपाडव्याचे आधुनिक महत्त्व. आजच्या धावपळीच्या जीवनात गुढीपाडव्यासारखे सण आपल्या परंपरांची आठवण करून देतात. नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे अनेक लोक व्यवसाय, शिक्षण, नवीन कामाची सुरुवात गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर करतात. उपसंहार. गुढीपाडवा हा केवळ एक सण नसून तो आपल्याला विजयाची आठवण करून देतो आणि नव्या उमेदीने जीवनाकडे पाहण्याची प्रेरणा देतो. आपल्या परंपरांचा आणि संस्कृतीचा अभिमान बाळगून आपण हा सण साजरा केला पाहिजे. गुढी उभारून आनंद, समृद्धी आणि उत्साहाने नवीन वर्षाचे स्वागत करावे. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.